एखाद्या सस्पेन्स चित्रपटाला साजेशी अशी एक घटना कोल्हापूरमध्ये घडलेली होती. तर ती घटना आज आपल्याला बघायची. याच्यामध्ये जो खुनी आहे त्याला सन्माननीय न्यायालयानं जन्मठेपेची शिक्षा सुनावलेली आहे. आता हे प्रकरण नक्की काय आहे? कोल्हापूर त्या ठिकाणचं साने गुरुजी वसाहत आहे आणि त्या ठिकाणी अमोल जयवंत पवार नावाचे 40 वर्षाचे गृहस्थ राहत आहेत आणि अत्यंत सुखी समृद्ध अशा पद्धतीचं त्यांचं कुटुंब आहे. अमोल जे आहेत ते बांधकाम व्यावसायिक आहेत, बिल्डर आहेत आणि शहरामध्ये मोठमोठ्या बिल्डिंग त्यांनी बांधलेल्या आहेत, प्लॉट आहेत, जागा जमिनी खरेदी विक्री करणं वगैरे अशा पद्धतीनं प्रचंड पैसा, सगळ्या गोष्टी म्हणजे जमीन जुमला वगैरे सगळं आहे, सगळ्या सुखसुविधा त्यांच्याकडे आहेत, गाडी, बंगला, नोकर चाकर आणि सगळं काही सुरळीत सुरू आहे असं दिसत होतं. तारीख आहे 28 फेब्रुवारी 2016. सकाळी सकाळीच बिल्डर अमोल पवार जे आहेत किंवा पोवार जे आहेत ते त्यांच्या काहीतरी कामाच्या निमित्त घराच्या बाहेर पडले होते. अनेक तास उलटले तरीसुद्धा ते घरी आलेले नाहीत. आता घरचे काळजीमध्ये होते, बराच वेळ त्यांनी वाट बघितली होती, संपर्क करण्याचा प्रयत्न झालेला होता तरीसुद्धा अमोल यांच्याबरोबर ते संपर्क झालेला नव्हता, त्यांचा फोन बंद लागत होता. आता दुसरीकडे त्याच दिवशी संध्याकाळच्या सुमारास आजरा आंबोळी हा जो महामार्ग आहे त्या ठिकाणचं हाळोली फाटा आहे, त्या फाट्यावरती एक चारचाकी, त्या चारचाकीनं पेट घेतल्याची माहिती कोल्हापूर पोलिसांना मिळालेली होती आणि पोलीस घटनास्थळी पोहोचलेले होते. घटनास्थळी पाहिलं तर कार जी आहे ती पूर्णपणे जळून खाक झालेली होती. गाडीची पाहणी करण्यात आली होती. गाडीमध्ये एक व्यक्ती पूर्णपणे जळालेल्या अवस्थेमध्ये दिसून आलेली होती आणि गाडीतच त्या चालकाचा म्हणजे गाडी चालवणाऱ्याचाच त्याच्यामध्ये मृत्यू झालेला होता. पोलिसांनी ती जी बॉडी आहे ती बॉडी बाहेर काढली आणि तपासणीला सुरुवात झाली. आता ही जी जळालेली व्यक्ती होती ती कोण होती, कुठली होती, गाडी कुणाची होती याच्याबद्दलची माहिती काढायला सुरुवात झाली. अनेक वेळा असं होतं बघा की महामार्गावरती अचानकपणे गाडी पेट घेते आणि यामध्ये अनेक लोकांना आपला जीव गमवावा लागतो. त्यामुळे हे प्रकरणसुद्धा तसंच आहे असं वाटत होतं. आता गाडीनं पेट घेऊन त्याच्यामध्ये त्या व्यक्तीचा होरपळून मृत्यू झालेला होता. पण बारकाईनं आता निरीक्षणाला सुरुवात झालेली होती. पोलिसांना घटनास्थळी काही पुरावे सापडले होते. त्याच्यातला एक होता तो म्हणजे गाडीचा नंबर, म्हणजे ती गाडी नंबरवरून कळेल कोणाची आहे. आणि दुसरा पुरावा होता तो म्हणजे मतदान कार्ड किंवा ओळखपत्र. आता यावरून मयत व्यक्तीची ओळख पटलेली होती आणि त्यावरून समजलेलं होतं त्या व्यक्तीचं नाव होतं अमोल जयवंत पवार आणि कार्डवरून तर नाव कळलेलं होतं आणि अजून कन्फर्म झालं ते गाडीच्या नंबरवरून. आता ती गाडी जी होती ती i20 होती आणि ती सुद्धा अमोल पवार यांच्या नावावरती होती आणि त्यामुळे ओळख कन्फर्म झालेली होती. हा जो मृतदेह आहे तो मृतदेह अमोल पवार यांचाच आहे. आता ही माहिती त्यांच्या कुटुंबियांना कळवण्यात आलेली आहे आणि आता कुटुंबीय त्या ठिकाणी आलेली आहेत.
पण या सगळ्यामध्ये आता त्या पवार कुटुंब जे आहे त्यांना प्रचंड मोठा धक्का होता. हे आल्यानंतर भाऊ असतील किंवा पत्नी असेल या मंडळींनी तिथं टाहो फोडलेला आहे. अत्यंत दुःखात, अत्यंत धक्कादायक अशा पद्धतीचं, दुःखदायक अशा पद्धतीची ती घटना होती. आणि मृतदेहाच्या जवळ बाकीच्या गोष्टी सापडल्या, त्याचबरोबर ती एक पाकिट सापडलं होतं आणि एक चैन सापडलेली होती. आता त्यावेळेस ते पाकिट आणि चैन जे आहे ते त्या अमोल पवार यांचं नाही अशी माहिती समोर आली किंवा त्या पत्नीनं असं सांगितलं की ही त्यांचं नाही आहे. मात्र बाकीचे सगळे पुरावे हे मृतदेह अमोल यांचाच आहे असं दाखवत होते. आता पोलिसांनी त्यांच्या कायदेशीर पद्धतीनं कारवाई सुरू केली आणि बॉडी ताब्यात घेतली. पोस्टमार्टमसाठी कोल्हापूरच्या शासकीय रुग्णालयामध्ये पाठवलेली आहे आणि पोस्टमार्टम चालू झालेलं होतं. आता इतकं जळून म्हणजे मृतदेह खाक झालेला होता की त्याच्यावरती काय कारवाई म्हणजे पोस्टमार्टममध्ये सुद्धा काय करावी असा प्रश्न निर्माण व्हावा अशा पद्धतीची ती बॉडी होती. पोस्टमार्टम वगैरे झालं आणि त्यानंतर बॉडी घरच्यांच्या ताब्यात देण्यात आली होती. अंत्यविधी वगैरे घरच्यांनी केलेला होता. काही दिवस हे प्रकरण तपास चालला आणि नंतर ते हळूहळू शांत झालेलं होतं. मात्र पाठीमागच्या 2-4 दिवसापासून अमोल पवार यांच्या पत्नीच्या मनामध्ये एक गोष्ट खटकत होती आणि ती म्हणजे मयत व्यक्तीच्या गाडीमध्ये सापडलेलं पाकिट आणि चैन. म्हणजे पतीची त्या ठिकाणी कोणीतरी हत्या केली किंवा गाडी जळाली वगैरे, पण त्या ठिकाणी अजून कोणीतरी व्यक्ती बसलेली होती आणि त्याचंच हे पाकिट आणि चैन असावी असं वाटत होतं. म्हणजे कदाचित त्या पतीचा कोणीतरी घात केलेला असावा असं त्या पत्नीला वाटायला लागलं होतं आणि पोलिसांमध्ये ही बाब तिनं सांगितलेली होती. आणि त्यामुळे पोलिसांच्याही मनामध्ये संशय निर्माण झाला की कदाचित ही म्हणजे हा जो मृतदेह त्या ठिकाणी पडलेला होता तर त्याला कोणीतरी तिसरा माणूस कारणीभूत असला पाहिजे, कारण तिराईत माणूस गाडीमध्ये बसलेला होता असे पुरावे समोर आलेले होते. पण मयत अमोल पवार जे आहेत त्यांचा भाऊ जो आहे विनायक पवार हे मात्र हा मृतदेह आपल्याच भावाचा आहे असं ठामपणे सांगत होते. आता त्यानंतर पोलिसांनी परत 5 मार्च 2016ला पुन्हा तपास सुरू केला आणि म्हणजे तपास चालूच होता पण त्या तपासामध्ये काही अपडेट आलेल्या होत्या. मयत अमोल पवार यांच्या पत्नी आणि भाऊ जे आहेत त्यांच्याकडे अजून काही वेगवेगळ्या गोष्टींना तपास करण्यात आला किंवा अजून वेगवेगळे अँगल तपासण्यात आले, चौकशी करण्यात आली होती. त्यावेळेस पत्नीच्या बोलण्यामध्ये आणि भावाच्या बोलण्यामध्ये विसंगती दिसत होती आणि त्या पत्नीच्या बोलण्यातनं असं पण जाणवलेलं होतं की काही दिवसापासून पती जो आहे तो त्रासामध्ये होता, अडचणीमध्ये होता, प्रॉब्लेममध्ये होता. आता यावरून मग पोलिसांच्या मनामध्ये शंकेची पाल चुकचुकली, संशयाची पाल चुकचुकली आहे. याच्यामध्ये भाऊ जो आहे तो आपल्याच भावाचा मृत्यू झाला हे ठामपणे सांगत होता, त्यामुळे त्या भावावर सुद्धा संशय यायला सुरुवात झाली होती आणि त्यामुळे पोलिसांनी मग विनायक पवार यांच्यावरती पण नजर ठेवायला सुरुवात केली आणि त्यांचे कॉल डिटेल वगैरे काढलेले होते. त्यांचा तपास म्हणजे प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे तपासाला त्यांच्या सुरुवात झालेली होती.
यावेळेस एका अनोळखी नंबरवरती हा भाऊ जास्तीत जास्त संपर्कात आहे हे समजलेलं होतं. आता हा अनोळखी नंबर कोणाचा होता? तो मारेकऱ्याचा तर नाही ना, असा संशय आलेला होता. कदाचित या भावानं आपल्याच भावाचा हत्या केली तर नसेल ना, असेही प्रश्न समोर येत होते. त्यानंतर मार्च 2016मध्ये कोल्हापूर पोलिसांनी संशयाच्या आधारावरती भावाला ताब्यात घेतलं, चौकशीला सुरुवात केली, तपासाला सुरुवात झाली आणि त्यानंतर हादरवणारं सत्य बाहेर आलं होतं. म्हणजे ज्याचा खून झाला त्याचा खून झालाच नव्हता, ज्यानं खून केला त्याचाच खून झाला होता आणि ज्याचा खून झाला होता तो कोण होता हे कोणाला माहीत नव्हतं. काही लक्षात आलं का? नसेन आलं, पण आपण आता हे नंतर तुम्हाला स्टोरीच्या शेवटी शेवटी ह्या गोष्टी सगळ्या कळून जातील. तर अशा पद्धतीची घटना जी आहे ती समोर आली होती, कन्फ्यूज करणारी गोष्ट समोर आलेली होती. अमोल पवार हे बिल्डर होते. कृपा सिंधू डेव्हलपर्स नावाने त्यांचा व्यवसाय चाललेला होता. अनेक ठिकाणी त्यांचं बांधकाम सुरू होतं, अपार्टमेंट बांधलेल्या होत्या, विकलेल्या होत्या, पैसा मिळत होता, येत होता पैसा, जात होता पैसा, यश मिळत होतं, चांगल्या पद्धतीनं वाटचाल चाललेली होती. या काळामध्ये जसं जसं माणसाला यश मिळायला लागतं तसं तसं अजून ते नवीन नवीन गोष्टी करायला सुरुवात करतो आणि त्याच पद्धतीने इथंसुद्धा झालं होतं. आणि आत्ता या सगळ्यामध्ये बँकांकडून कर्ज घेणं, खाजगी लोकांकडून कर्ज घेणं, व्याजानं पैसे घेणं आणि यामुळे पैसे घेतले, पैसे घेतले, नंतर भरमसाठ इकडं तिकडं वापरण्यात आले आणि ज्या ठिकाणी वापरायचं त्या ठिकाणापेक्षाही वेगळ्या ठिकाणी वापरण्यात आले. याच्यामुळे कर्जाचा डोंगर वाढला. पण कर्जाचा डोंगर जरी वाढला तरी व्यवसाय होता, त्याच्यामुळे त्याच्यातनं कवर होणार होतं, पण व्यवसायातही नुकसान व्हायला सुरुवात झाली होती. घर फिरलं, घराचे वासे फिरायला लागलेले होते आणि आता पैशाची कमतरता भासायला लागलेली होती आणि व्याजाचे पैसे द्यायला सुद्धा पैसे शिल्लक राहत नव्हते. त्याच्यामुळे ज्यांच्याकडून पैसे घेतले होते, मग त्या बँका असतील, खाजगी सावकार असतील, बाकीचे मित्रमंडळी असतील, भावने मंडळी असतील, ते लोक तगादा लावायला त्यांनी सुरुवात केली होती, परेशान करायला सुरुवात केली होती. त्यामुळे हे व्यक्ती आणि त्यांचे कुटुंब ही सगळीच मंडळी हे बेजार झालेले होते. अशामध्येच फेब्रुवारी 2016मध्ये अमोल पवार यांना एक युक्ती सुचली की या सगळ्यामधून बाहेर कसं पडायचं. वेगवेगळे प्लॅन करायला सुरुवात झाली होती. त्याच्यामध्ये इन्शुरन्सबद्दल यांनी हा प्लॅन करायला सुरुवात केली की बाबा आपण एक इन्शुरन्स काढायचा, मग इन्शुरन्स काढल्यानंतर मग स्वतःच्याच मृत्यूचा बनाव रचायचा आणि त्याच्यानंतर इन्शुरन्सचे प्रचंड करोडो रुपये मिळवायचे, त्याच्यातनं काय थोडे करोडो काही रुपये जातील आणि उरलेल्या पैशामध्ये आपल्याला आयुष्य चांगल्या पद्धतीनं जगता येईल, अशा पद्धतीने कट रचायला सुरुवात केलेली होती.
आणि घटनेच्या अगोदर म्हणजे ज्यावेळेस हे सगळं घडवलं यांनी त्याच्या अगोदर 26 फेब्रुवारी या दिवशी त्यांनी त्यांचा इन्शुरन्स काढला होता आणि 35 कोटीचा इन्शुरन्स काढला होता. त्याच्यासाठी साधारणपणे 4,96,000 म्हणजे जवळजवळ 5 लाख रुपये हप्ता जो आहे तो विम्याचा भरलेला होता आणि विमा सुरू झालेला होता. विमा सुरू झाल्यानंतर आता आपण फक्त मृत्यूचा बनाव करायचा आणि पैसे मिळवायचे असा सगळा कट रचायला सुरुवात झाली. आणि पुढच्या 2-3 दिवसामध्ये 28 फेब्रुवारी 2016 रोजी प्लॅनप्रमाणे ठरल्याप्रमाणे ठरवल्याप्रमाणे अमोल पवार यांनी त्यांची i20 car जी आहे ती काढली, घराच्या बाहेर पडले. त्याच्यानंतर आता मृत्यूचा बनाव रचायचा होता, पण गरज होती एका व्यक्तीची किंवा एका मृतदेहाची, एका डेड बॉडीची. जी डेड बॉडी अमोल पवारसारखी दिसायला असेल. अमोल पवार दिवसभर अनोळखी व्यक्तीच्या शोधामध्ये फिरत होता. आता दिवसभर फिरून अखेर संध्याकाळच्या वेळी आजरा तालुका या भागातील आर्दळ या ठिकाणी ते चाललेले होते किंवा गाडीमध्ये चालले होते. त्यावेळेस त्या भागात एक व्यक्ती एकांतामध्ये फिरताना वगैरे दिसली किंवा बऱ्याच वेळा असं होतं एखादी व्यक्ती चालत चाललेली आहे आणि कुठेतरी जायचं असतं, त्यामुळे ती व्यक्ती हात करते, हात केल्यानंतर गाडी एखादी थांबते, थांबल्यानंतर ती व्यक्ती त्या गाडीमध्ये बसते आणि त्यानंतर इच्छित स्थळी त्या व्यक्तीला सोडलं जातं. इथं कदाचित तसं झालं असेल, पण आता ती व्यक्ती जी आहे ती अमोल पवार यांच्या नजरेस पडली आणि नंतर त्या व्यक्तीला यांनी गाडीमध्ये घेतलं. त्या व्यक्तीचं नाव होतं, त्या तरुणाचं नाव होतं रमेश कृष्णा नायक. याचं वय साधारण 19च्या आसपासचं होतं, त्यावेळेस 19च्या आसपासचं होतं आणि तो विजापूर या ठिकाण राहणारा होता. आणि हल्ली म्हणजे त्यावेळेस तो मूळचा विजापूरचा होता आणि कडगाव या भागामध्ये तो त्यावेळेस तात्कालिक राहत होता आणि कामाच्या शोधामध्ये भटकत होता. म्हणजे बोलता बोलता त्यांच्यात विषय चालला असेल, आता तू कुठं चालला आहे, मी इकडं चाललो आहे, मग तुझं काय चाललं आहे बाकीचं, मग मला काम पाहिजे होत, मला काम पाहिजे, माझं नोकरी शोधतं वगैरे असं काहीतरी त्यांचं बोलणं झालं आणि हीच गोष्ट याला पाहिजे होती. आणि त्याच्यानंतर आता हा बेरोजगार होता, त्याच्यानंतर त्याला नोकरीची गरज होती, एकटाच होता, आजूबाजूला कुणी नव्हतं, सगळीकडे निर्मनुष्य होतं आणि त्यामुळे या अमोलच्या डोक्यामध्ये जी कल्पना होती ती कल्पना प्रत्यक्षामध्ये उतरवण्याचा यानं प्रयत्न सुरू केला होता. आणि मग त्या रमेशला सांगितलं की तुला मी नोकरी देतो, त्यानंतर त्याला 1001 रुपये दिले, बाबा चल हे कर. त्याच्यानंतर त्याला प्रचंड दारू पाजली. आता नोकरी मिळणार आपल्याला, पैसे पण मिळाले आणि दारू पण मिळते, चार पैशाच्या आमिषाने मग तो अजून त्यांच्याबरोबर जायला लागला, अमोलबरोबर जायला लागला. आणि मग अर्ध जवळूनच त्यांची गाडी निघाली. नंतर हा इतका दारू त्याला इतकी पाजली की तो गाडीमध्येच झोपला. गाडीमध्ये झोपल्यानंतर ती गाडी आजरा आंबोळी महामार्गावरती हाळोली या फाट्यापर्यंत पोहोचली का त्या फाट्याला आली आणि त्या भागामध्ये निर्मनुष्य ठिकाणी यानं ती गाडी थांबवली आणि वेटवट्टी हद्द जी आहे त्या हद्दीच्या जवळ, ओढ्याच्या जवळ ती गाडी थांबल्यानंतर तिथं झोपलेल्या अवस्थेमध्ये हा तरुण होता. त्या तरुणाला म्हणजे त्या रमेशला त्यानं बाहेर काढलं आणि स्वतःचे कपडे वगैरे घातले, त्याचे कपडे स्वतः घातले आणि त्यानंतर म्हणजे आपले सगळे पुरावे त्याच्याकडे ठेवले, स्वतःचं कार्ड वगैरे जे आहे ते त्याच्या खिशामध्ये टाकलं आणि आपण तिथं आहोत असं दिसेल अशा पद्धतीनं सगळं प्लॅन केलं आणि त्याला त्या ड्रायव्हिंगच्या सीटवरती बसवलं आणि गाडीतलंच पेट्रोल डिझेल काढलं आणि तेच त्याच्यावरती टाकून ती गाडी पेटून दिलेली आहे. गाडी पूर्णपणे खाक होईपर्यंत हा तिथंच थांबलेला होता आणि रमेश नायक याचा चेहरा जो आहे तो पूर्णपणे जळाला, तो कोणाला ओळखू येणार नाही अशा पद्धतीनं झाल्यानंतर अमोल पवार जो आहे तो त्या ठिकाणावरून निघून गेला होता आणि तो कोल्हापूरमध्ये आला होता. तिथं काही दिवस तो लॉजवरती थांबला होता आणि इकडं मात्र तो गायब झाला, त्याच्यानंतर जळून मृत्यू झाला अशा पद्धतीची बाब समोर आली. आता सुरुवातीला सगळ्यांनी अमोल पवारला तो मरण पावलाय असं गृहीत धरलेलं होतं, मात्र जवळ सापडलेल्या वस्तू ज्या आहेत त्या संशयास्पद होत्या. पत्नीनं संशय निर्माण केलेला होता आणि भावामुळे पण संशय निर्माण झाला होता आणि त्यानंतर पोलिसांनी भावाला ताब्यात घेतलं आणि नंतर गुन्हा उघडकीस आला होता. सुरुवातीला विनायक पवारनं अमोल पवारबद्दल काहीच माहीत नाही वगैरे वगैरे सांगितलं होतं. नंतर तो कोल्हापूरमधल्या एका लॉजवरती असल्याचं सांगितलं. पोलीस त्या ठिकाणी पोहोचले होते, त्या ठिकाणी बघितलं होतं पण तिथं सापडला नाही. त्यानंतर तो अजून काही काळ फरार राहिलेला होता आणि नंतर तो दिल्लीला गेला होता, नंतर केरळमध्ये गेलेला होता. पोलिसांचा तपास चालला होता, पोलीस त्याच्या मागावरती होते, तांत्रिक तपास करत होते, त्याच्यावरती लक्ष ठेवून होते. काही दिवस गेले, काही आठवडे गेले आणि नंतर पोलिसांनी अमोल पवारला केरळमधून ताब्यात घेतलेलं होतं आणि कृष्णा नायक यांच्या रमेश कृष्णा नायक यांच्या हत्येच्या प्रकरणी गुन्हा दाखल केलेला होता आणि यासोबतच म्हणजे अमोल पवार आणि त्याचा भाऊ विनायक पवार या दोघांनाही ताब्यात घेण्यात आलं आणि काही काळ हे प्रकरण जे आहे ते सन्माननीय न्यायालयामध्ये चाललं आणि त्यानंतर अमोलचा भाऊ विनायक पवार याला सबळ पुराव्याच्या अभावी निर्दोष मुक्त करण्यात आलं आणि नोव्हेंबर 2024पर्यंत हे प्रकरण चाललं आणि अमोल पवार तुरुंगामध्येच राहिला आणि gadhingalaj जिल्हा आणि सत्र न्यायाधीश ओंकार देशमुख यांनी त्याला जन्मठेपेची शिक्षा सुनावली आणि साधारण 50,000 रुपये दंड आणि दंड नाही भरला तर 2 वर्ष सश्रम कारावास अशा पद्धतीची ही शिक्षा सुनावलेली आहे. आता एक बिल्डर आहे, एक प्रचंड श्रीमंत पैसेवाला व्यक्ती आहे, पण त्याच्या चुकीच्या आर्थिक नियोजनामुळे त्याला कर्ज होतं, कर्जामध्ये तो बुडला जातो आणि एकतर कर्जामध्ये बुडतोय आणि त्यातही त्या विनाशकाली त्याला विपरीत बुद्धी सुचते आणि विमा काढायचा आणि आपण मृत दाखवायचं असा प्लॅन करतो आणि त्याहीपेक्षा भयंकर गोष्ट म्हणजे एका निष्पापाचा तो खून करतो आणि आता जन्मठेप त्याला होते. या सगळ्यामधून आता जी घटना घडली, जे माध्यमातून समोर आली ती मी तुमच्यासमोर मांडलेली आहे आणि यानंतर आता अजूनही काही कायदेशीर कारवाई चालू आहे, अजूनही काही नवीन वेगळी माहितीसुद्धा आपल्यासमोर येऊ शकते. पण अशी जी प्रकरणं आहेत त्यातनं आपल्याला काय धडा मिळतो?
पहिली गोष्ट, तुमचा उद्योग असू द्या, व्यवसाय असू द्या, घर असू द्या, काही असू द्या, प्रत्येकाचं आर्थिक नियोजन असलं पाहिजे. इमर्जन्सी फंड आपला असला पाहिजे. कारण जर आर्थिक नियोजन केलं नाही आणि आपण नको त्या गोष्टीवरती जर पैसा खर्च करत गेलो तर मात्र आपल्याला अशा पद्धतीनं आर्थिक प्रॉब्लेमला सामोरं जावं लागतं आणि विनाशकाली विपरीत बुद्धी जर त्याच्यामध्ये निर्माण झाली तर मात्र अत्यंत अघटित घटना घडतात. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस अडचण येते, प्रॉब्लेम येतो, त्यावेळेस शांत डोकं ठेवायचं असतं आणि शांत डोक्याने विचार करायचा आणि त्यातनं चांगल्या पद्धतीनं बाहेर पडण्याचा मार्ग निवडायचा असतो. जी माणसं त्या एकतर शांत डोक्याने विचार करून चुकीचा मार्ग निवडतात तर ते पुन्हा त्याच गाळामध्ये अडकले जातात, हे त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. कारण कायम लक्षात ठेवा, कुणाचं तरी नुकसान करून, कुणाचं तरी वाईट करून, कुणाला तरी संपवून, कुणाला तरी बर्बाद करून कुणीही आयुष्यात चांगलं त्याचं होऊ शकत नाही किंवा त्याचं घरदार संसार सुखी राहू शकत नाही. त्याच्यामुळे कोणाचं चांगलं नाही करता आलं तर कुणाचं नुकसान होणार नाही याची तरी आपण काळजी घेतली पाहिजे. बरं, आता याबद्दलचं तुमचं मत काय आहे किंवा तुम्हाला या घटनेबद्दलची काय अधिक नवीन वेगळी माहिती असेल तर तीसुद्धा तुम्ही जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.